राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 30 जून, सकाळचे 9:30 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेबद्दल. यावर्षीपासून योजनेमध्ये खूप मोठे आणि कडक बदल करण्यात आलेत. बोगस अर्ज करणाऱ्यांवर आता थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. इतकंच नाही तर अशा लाभार्थ्यांना कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेतून तब्बल 5 वर्षांसाठी बाहेर काढलं जाणार आहे. म्हणजेच त्यांना काळ्या यादीत टाकलं जाणार आहे. हे नवीन नियम नेमके काय आहेत आणि त्याचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल याची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी महत्त्वाचा हवामान अंदाज. राज्यातील हवामानाचा अंदाज पुढील 24 तास. सध्या बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागामध्ये असलेले कमी दाबाचं क्षेत्र अजूनही त्याच ठिकाणी कायम आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडेच असल्यामुळे त्याच्या आसपास पाऊस पाहायला मिळत आहे. राज्यात विदर्भाच्या जवळ हवेचं जोडं क्षेत्र निर्माण झाल्यानं तिथं पाऊस होण्याचा अंदाज आहे. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग दिसत आहेत. उत्तरेकडे जळगाव, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही हलक्या पावसाचे ढग आहेत. घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या काही भागांमध्ये तसेच कोकणातही काही ढग ठिकाणी पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. मराठवाड्यात ढगांची दाटी असली तरी सध्या तिथं विशेष पाऊस देणारे ढग नाही. पुढील 24 तासांचा विचार केल्यास पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिकच्या घाट भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, बुलढाण्याच्या काही भागात आणि जालन्याच्या उत्तर भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला आणि वाशिम या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल. नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर तसेच परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्यास काही ठिकाणी एकदम हलका पाऊस होऊ शकतो. यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाची अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिला लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे.
राज्य शासनानं या योजनेचा जून महिन्याचा थकीत असलेला हप्ता आजपासून म्हणजेच 30 जून 2024 पासून वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. विशेष म्हणजे या योजनेला आज 30 जून 2024 रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे आणि याच वर्षपूर्तीच्या निमित्तानं हा हप्ता दिला जात आहे. यासाठी राज्य शासनानं 3600 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. याच निधीतून आजपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. हे वितरण 30 जून ते 6 जुलै 2024 या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल. सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. त्यामुळे हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो महिला लाभार्थ्यांसाठी ही आता एक दिलासादायक अपडेट आहे. आणि आता सविस्तर माहिती पीक विमा योजनेतील नव्या कडक नियमांबद्दल. पीक विमा योजना ही नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आणली गेली, पण अनेकदा ती शेतकऱ्यांनाच लाभापासून वंचित ठेवणारी ठरली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून प्रत्येक सरकारनं आणि कृषी मंत्र्यांनी या योजनेत वेळोवेळी बदल करण्याचा प्रयत्न केला, पण जसे जसे नवीन बदल होत गेले तसे तसे शेतकरी लाभापासून दूरच जात राहिले. आता 2025 मध्ये सुद्धा सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मंजुरी दिली आहे. त्यात योजना जुनी, नियम जुने आणि पद्धतही जुनीच आहे. फक्त शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात असलेला हप्ता आता पुन्हा शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. आणि ही योजना राबवली जात असतानाच त्यात काही अत्यंत महत्त्वाचे आणि कडक बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपण पाहिलं होतं की 2024 हे वर्ष पीक विमा योजनेसाठी खूपच खराब ठरलं. 1 रुपयात योजना असल्यानं योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक चुकीचे प्रकार घडले. यात बोगस पॉलिसी भरून कमिशन लाटण्याचे प्रकार घडले. यातून पीक विम्याचा लाभही लाटण्याचा प्रयत्न झाला, पण ते प्रकरण नंतर उघडकीस आलं. याच पार्श्वभूमीवर शासनाने काही गंभीर पावलं उचलली आहेत. यापूर्वीच पीक विमा योजनेत बदल सुचवण्यासाठी एक वरिष्ठ समिती नेमण्यात आली होती. या समितीनं शासनाला अहवाल दिला आणि योजनेचा गैरवापर करणाऱ्यांवर लगाम घालण्यासाठी काही उपाय सुचवले. तेच उपाय आता लागू करण्यात आले. यामध्ये देवस्थानच्या जमिनी, भाडेपट्ट्याचे खाटे करार, पोट खराबीचं क्षेत्र आणि असलेल्या क्षेत्रांपेक्षा जास्त क्षेत्रावर पीक विमा भरणे यांसारख्या प्रकारचा समावेश आहे. तसेच ज्या जमिनीचे रेकॉर्ड डिजिटल नव्हते तिथं कमी क्षेत्रावर जास्त विमा भरणे किंवा एकाच जमिनीचे तुकडे दाखवून अनेक पॉलिसी काढणे असाही प्रकार घडले. आता या नवीन नियमानुसार अशा प्रकारची फसवणूक निदर्शनास आल्यास ती पॉलिसी तात्काळ रद्द केली जाईल. इतकंच नाही तर त्यात चूक आढळल्यास आता थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तरतूद आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे ज्या फार्मर आयडीवरून किंवा ज्या जमिनीवरून अशा प्रकारे बोगस विमा भरला जाईल त्या लाभार्थ्याला किंवा त्या फार्मर आयडीला पुढील 5 वर्षासाठी कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे पीक विमा, अतिवृष्टीची नुकसान भरपाई किंवा शासनाच्या इतर कोणत्याही योजनेसाठी त्या लाभार्थ्याला काळ्या यादीत अर्थात ब्लॅकलिस्टेड टाकलं जाईल. यावर्षीपासून पीक विमा भरण्यासाठी फार्मर आयडी बंधनकारक आहे. हा आयडी डिजिटल असल्यामुळे चुकीच्या पद्धतीनं जमीन सोडणे, जसे की वडिलांची जमीन मुलाच्या नावे दाखवणे किंवा गावातील अनेक शेतकऱ्यांची जमीन सामायिक म्हणून स्वतःच्या नावे दाखवणे असे प्रकार आता सहज पकडले जाणार आहेत. ॲग्रीस्टेक या डिजिटल प्लॅटफॉर्मवर रेकॉर्ड तपासताना अनेक बोगस फार्मर आयडी आता समोर येत आहेत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई होऊ शकते.
थोडक्यात सरकार बोगस लाभार्थी आणि फसवणुकीला आळा घालण्यासाठी खूप कडक पावलं उचलत आहे. पण या सगळ्यात एक प्रश्न उरतोय, बोगस लाभार्थी तर पकडले जातील, पण योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या कंपन्यांचं काय? कप अँड कॅप मॉडेलमुळे विमा कंपन्यांचे दोन्ही हात तुपात आहेत. त्यांना त्यांच्या कामाचा 20% मोबदला मिळणारच. मग यावर्षी तरी खऱ्या आणि गरजू शेतकऱ्याला न्याय मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. पाहूया या नवीन नियंत्रणांमुळे काय काय बदल घडतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचं एक महत्त्वाचं असं अपडेट होतं आणि दररोज अशाच योजनांची माहिती आम्ही तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.